सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
औदुंबर येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पूर परिस्थितीची केली पाहणी. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी औदुंबर येथील पूर परिस्थितीची पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी स्थानिक अधिकाऱ्यांकडून पूर परिस्थिती आणि झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. या दौऱ्यात जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. त्यांनी पालकमंत्र्यांना पूरग्रस्त भागातील सद्यस्थितीची, मदत कार्याची आणि नुकसानीची सविस्तर माहिती दिली. यावर पाटील यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी श्री गुरुदेव दत्तांच्या मंदिराला भेट देऊन त्यांचे दर्शन घेतले. त्यांनी पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या मदतीसाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचे आश्वासन दिले. पूरग्रस्तांना लवकरात लवकर दिलासा मिळेल यासाठी प्रशासन वेगाने काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
समोर बघा सगळे.